नमस्कार. आज खारघरच्या राजाच्या वतीनं महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व पाककला स्पर्धा ठेवलेली होती. हळदी कुंकू समारंभामध्ये छाया तारलेकर मॅडमनी महिलांसाठी खूप छान माहिती दिली. फुलांपासून फेसपॅक कसं तयार करायचं, गुलकंद कसं तयार करायचं याची माहिती दिली आणि प्लास्टिकचा वापर कमी करावा याचा संदेश दिला. त्यासाठी त्यांनी सर्व महिलांना पिशव्यांचं वाटप केलं. पाककले स्पर्धेमध्ये मूग डालीपासून वेगवेगळे पदार्थ बनवून आणायला सांगितले होते. त्यामुळे सर्व महिलांनी वेगवेगळ्या प्रकारचे गोड, तिखट या पद्धतीचे पदार्थ बनवले होते. त्याचं सर्व महिलांनी टेस्ट करून घेतली. खूप छान पदार्थ महिलांनी बनवले होते आणि खूप उत्तम प्रतिसाद ह्या कार्यक्रमाला मिळालेला आहे. आणि सर्वांनी कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली, त्यासाठी सर्वांचे धन्यवाद आणि सर्व खारघरवासियांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा.
आपण फक्त आपल्या महिलांना प्रोत्साहन देत आहोत. आपल्या महिला पुढे कोणी आज ज्या महिला वेगवेगळ्या पदार्थ बनवतात त्यांच्या क्वालिटी लोकांसमोर यावा, हीच आमची संकल्पना आहे. सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतो. प्रथम म्हणजे आपल्या खारघर वासियांनी नवी मुंबई सर्वांनी एकच करावा की ते गणेशाची विटंबना करू नये. गणेशाचा मोठ्या उत्साहाने तुम्ही त्याचं पूजन करा, पण विटंबना करू नका. आज विटंबना किती चाललेली सर्व बघत आहे. आज विसर्जन करताना मूर्ती फेकली जाते, हे बंद करावं आणि गणेशाची विटंबना बंद करा. हिंदू धर्माच्या ही जी विटंबना होते, हिंदू धर्माचं नाव खराब होत आहे. आज बाकीचे धर्म बघा आणि आपला धर्म आज मेन गणेश आदिवंदू तुझं मोरया, आज आपण त्याचीच विटंबना करतो. हे फक्त खारघरच्या ना संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला माझं आव्हान आहे की हा विटंबना बंद करावी.